नमस्कार, MK News मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीमुळे सर्व जवानांच्या सुट्ट्या रद्द करून त्यांना हजर होण्याचे आदेश देण्यात आले आहे. सीमेवर निर्माण झालेल्या सुरक्षेच्या कारणामुळे जवानांना तत्काळ कर्तव्यावर हजर राहण्याचे आदेश देण्यात आले असून सुट्टी संपण्यापूर्वी देशसेवेसाठी जवान ड्युटीवर परत जात असून कुटुंबीय त्यांना साश्रू नयनांनी निरोप देत आहेत असे सर्वच ठिकाणी दिसत आहे. काल अरणगाव मेहेरबाद अहिल्यानगर येथील अरणगाव भूषण पुरस्काराने सन्मानित प्रसाद हराळ हे बीएसएफचे जवान सुट्टी संपण्यापूर्वी देशसेवेसाठी ड्युटीवर रेल्वेने परत गेले. यावेळी त्यांच्या घरच्यांनी त्यांना औक्षण केले व विजयी भवचा आशीर्वाद दिला व रेल्वे स्टेशनवर साश्रू नयनांनी निरोप दिला. यावेळी त्यांचे आई, वडील, पत्नी, मुलगा, मुलगी उपस्थित होते. प्रसाद हराळ यांनी छत्तीसगड सिलीगुडी या मुख्यालयाअंतर्गत नौशेरा, उधमपूर, रामबानी बॉर्डरवर काम केले. तसेच नुकत्याच संपन्न झालेल्या प्रयागराज येथील कुंभमेळ्यात त्यांनी एक महिना ड्युटी केली. ते काष्टशिल्पही सुंदर बनवतात. तर मागील आठवड्यात अरणगाव मेहेरबाद येथील हराळमळ्यात बिबट्या जेरबंद करण्यास त्यांचे सहकार्य झाले होते. त्यांना माहिती असल्याने बिबट्याचे पायाचे ठसे घेण्यापासून ते वन विभागाला माहिती देऊन जवळच लावलेला पिंजरा हराळमळा येथे आणण्यास व लावण्यास सहकार्य केले व त्यावर निगराणी केली व बिबट्या जेरबंद झाल्याने ग्रामस्थांनी सुट्टीवर आलेले बीएसएफचे प्रसाद हराळ यांचे ट्रॅम्प लावण्यासाठी अनमोल सहकार्य झाल्याबद्दल त्यांचे कौतुक केले. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.